अनिलभाऊ यांच्यामुळे दुष्काळमुक्ती. तीव्र दुष्काळी समस्येत शेती शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी टेंभूचे पाणी आटपाडी तलावाच्या सांडव्यावरून खळखळून वाहत आहे. टेंभूच्या पाण्याप्रमाणे जनतेच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे. टेंभूच्या पाण्यातून कार्यसम्राट पाणीदार आमदार स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांचे दर्शन व स्मरण होत आहे. गत 10 वर्षात आमदार अनिलभाऊ बाबर यांच्यामुळे मतदारसंघाचा कायापालट झाला आहे. अनिलभाऊंच्या पश्चात अध्यक्ष तानाजीराव पाटील व सुहास भैया बाबर यांनी शेतकऱ्यांचे अश्रू पुसले आहेत. आटपाडी तालुक्यात उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने टेंभूचे पाणी शेतकऱ्यांसाठी सोडण्यात आले आहे. या पाण्याने आटपाडी तलाव तुडुंब भरून सांडव्यावरून शनिवारी पाणी वाड्यातून प्रवाहित झाले. आमदार म्हणून खानापूर विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी 2014 पासून अनिलभाऊंनी कष्ट घेतले आणि त्यामुळे आटपाडी तालुका दुष्काळमुक्त झाला. 2013 मध्ये आटपाडी तालुक्यात तीव्र दुष्काळ होता. मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचा विडा अनिलभाऊंनी आमदार म्हणून उचलला. मतदारसंघातील प्रत्येक गावात कृष्णामाईचे पाणी आणण्याचे त्यांचे स्वप्न होते आणि निधनापूर्वी त्यांचे हे स्वप्न साकारले. वंचित गावांचा समावेश टेंभूत झाला आणि सहाव्या टप्प्याला मान्यता मिळून टेंडरही निघाले. 31 जानेवारीला आमदारांनी भाऊंचे अकाली निधन झाले आणि मतदारसंघ पोरका झाला. अनिल भाऊंची पोकळी भरून काढण्याचे काम जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, युवा नेते अमोल बाबर करत आहेत. टेंभू योजना आणि पाण्याची गरज पडल्यानंतर जनतेने अनिलभाऊंना साकडे घातले. लोकांची गरज पाहून राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांना दिलासा दिला. शेती शेतकऱ्यांची त्यांनी समृद्धी घडवली. अशा या लोकनेत्यांचा जाण्याने लोकांची गरज तानाजीराव पाटील, सुहास बाबर, अमोल बाबर पूर्ण करत आहेत आणि त्यांच्याच प्रयत्न पाठपुराव्याने तीव्र उन्हाळ्यात आटपाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. टेंभूचे पाणी आज सर्वत्र खेळत असून त्या पाण्यातून लोकांना दिवंगत अनिल भाऊंचे स्मरण झाले आहे. याची प्रचिती शनिवारी आटपाडीमध्ये आली. एप्रिलच्या तीव्र उन्हाळ्यात टेंभूचे पाणी शुकवाड्यातून धुतडी वाहत असल्याचे पाहून लोकांनी अनिलभाऊंच्या कर्तबगारीचे, कष्टाचे आणि कामाचे कौतुक केले. त्यांच्या अनुपस्थितीतही कृष्णामाई खेळत असून स्वर्गीय अनिलभाऊंचा वसा अखंडित ठेवणारे सुहास बाबर, तानाजीराव पाटील, अमोल बाबर यांचा आम्हाला अभिमान आहे.